नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर सांगली मार्गावर नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून तरुण मंडळांचे कार्यकर्ते कोल्हापुरातील करवीर निवासिनी महालक्ष्मी मंदिरातून दुर्गा ज्योत प्रज्वलित करून जात असतानाची लगबग सध्या पाहावयास मिळत आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या श्री करवीर महालक्ष्मी देवीची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रासह देशभर पसरली आहे. या देवीच्या दर्शनासाठी देशातील विविध भागातील भाविक दररोज मोठ्या संख्येने येत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते, तर काही ठिकाणी ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये ग्रामदेव अथवा ग्रामदेवीची पूजा बांधली जाते आणि या ठिकाणी ज्योत प्रज्वलित ठेवली जाते. या उत्सव काळामध्ये दररोज विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबविले जातात. नुकताच परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील थार या गावातील जगदंबा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी महालक्ष्मी मंदिरातून ज्योत प्रज्वलित करून गावाकडे प्रयाण केले. या गावची ग्रामदेवी असलेल्या महालक्ष्मी म्हणजेच जगदंबेच्या मंदिरातील गावातील नवरात्र उत्सव साजरा केला जातो. जगदंब प्रतिष्ठानचे पंचवीस कार्यकर्ते ही ज्योत तब्बल चारशे इतक्या किलोमीटरचा रात्रंदिवस पायी दौड करत सोमवार दिनांक बावीस रोजी आपल्या गावी पोहोचणार आहे. दुर्गा ज्योत आणण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांच्या मध्ये तीन गट करण्यात आले असून एक गट ज्योत घेऊन धावत असताना इतर गटातील कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी कार्यकर्त्यांच्यासाठी नाश्ता आणि जेवण बनवत असतात. असे करत मजल दरमजल ही ज्योत गावामध्ये पोहोचते. त्या ठिकाणी या ज्योतीचे जोरदार स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. तर थार गावातील हे महालक्ष्मी म्हणजेच जगदंबेचे मंदिर अतिशय प्राचीन असून ते गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले आहे. अतिशय अल्प लोकसंख्या असलेलं हे गाव जरी असलं तरी या महालक्ष्मी मातेचा महिमा अगाध असल्याने देवीच्या दर्शनासाठी, नवस बोलण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी भाविक दूरदूरवरून येत असतात.
माझे नाव केशव काळे. अ, मा- माझ्या गावाचे नाव थार, तालुका मानवत, जिल्हा परभणी. आम्ही प- कोल्हापूर ते थार अ, ज्योत घेऊन दरवर्षीप्रमाणे येतो आणि या चारशे किलोमीटरचा पायी प्रवास आम्ही चार दिवसामध्ये पूर्ण करतो आ- आणि हा प्रवास आम्ही दिवस रात्र अ, पूर्ण करतो. ही ज्योत अ, थार या गावी बावीस तारखेला जाणार आहे आहे आणि त्या त्यानंतर गावातील सर्व मंडळी ह्या ज्योतीचं जल्लोषात स्वागत करणार आहे. आणि ह्या आमच्या मंडळामध्ये चोवीस सदस्य आहेत. या चोवीस सदस्य रात्रंदिवस प्रवास करतात ह्या ज्योतीसोबत. ही ज्योत बावीस तारखेला गावामध्ये जाणार आहे. आमच्या गावामध्ये जगदंबा देवीचं प्राचीन मंदिर आहे. आ, हे मंदिर गोदावरी काठावरती वसलेलं आहे आणि गावामध्ये घरोघरचे लोक सात दिवस तिथे गाव मंदिरामध्ये उपवास धरतात, बसतात आणि गा- आज दुसऱ्या गावचे पण लोक मंदिरामध्ये होंबासाठी सा सातव्या दिवशी येतात आणि ग- महालक्ष्मीचं मंदिर खूप प्राचीन आहे.